आणि त्याहून तो तेवढाच रंजक आणि इंटरेस्टिंग असा झालेला आहे. कारण आपल्या सर्वांनाच माहिती आहे की आता इथे मधुभाऊ जे आहेत ते इथे आता कोर्टातून घरी निघालेले असतात. पण कोर्टातून घरी निघाल्याच्यानंतर त्यांना म्हणजे खूप जास्त इथे टेन्शन आलेलं असतं, खूप जास्त त्यांना अस्वस्थपणा इथे जाणवत असतो. आणि त्यासोबतच इथे आता जे काही जोशी वकील आहेत त्यांनी त्यांच्या प्रत्येक गोष्टीवर इथे पाणी फिरवण्याचं काम केलेलं असतं, त्यांच्या प्रत्येक गोष्टीचा इथे हिरमोड करून टाकलेला असतो. त्यामुळे आता इथे त्यांना टेन्शन येणं ही गोष्ट अगदी साहजिक आहे. आणि त्यांना टेन्शन आल्याच्यानंतर आता काय करावं ह्या गोष्टी इथे त्यांना सुचत नसतात. त्याचबरोबर आता इथे प्रेक्षकांनो सर्वात महत्त्वाची आणि एक इंटरेस्टिंग अशी गोष्ट म्हणजे की सायली मात्र इथे आता खूप जास्त अस्वस्थ असते. सायलीला आता इथे तिच्या मनातील ज्या काही गोष्टी आहेत त्या इथे कोणाशी तरी शेअर करायच्या असतात, त्यामुळे इथे तिची खूप धडपड सुरू असते. पण प्रेक्षकांनो आपल्याला इथे सर्वात महत्त्वाची आणि त्यासोबतच इंटरेस्टिंग अशी गोष्ट माहिती आहे का, आणि ती म्हणजेच की इथे आता जी सायली आहे ती घराच्या बाहेर पडते आणि घराच्या बाहेर पडल्याच्या नंतर एक बाबा आलेले असतात आणि तेव्हा इथे ते सायलीच्या मनामध्ये काय चाललेलं आहे किंवा सायली कुठल्या दुःखातून जात आहे, सायलीला किती कोणता त्रास होत आहे हे सर्व काही इथे ते बोलत असतात. आणि सायलीसोबत ह्या सर्व गोष्टी इथे ते बोलल्याच्या नंतर आता इथे मात्र सायली सायलीला ते असंही सांगतात की भविष्यामध्ये खूप काही तुझ्या वाटेला येणार आहे, सुख येणार आहे, त्यासोबत भरभरून असा आनंद येणार आहे, प्रेम येणार आहे, त्यामुळे तू अजिबात काळजी करू नका असा इथे ते भरभरून आशीर्वाद देत असतात. आणि आता त्या बाबांनी आशीर्वाद दिल्याच्यानंतर सायलीला खरंच खूप आनंद झालेला असतो. आणि समोरून येणारे जे काही मधुभाऊ आहेत ते ती पाहत असते. समोरून येणाऱ्या मधुभाऊंना तिनं पाहिलेलं असतं आणि समोरून येणाऱ्या मधुभाऊंना पाहिल्याच्यानंतर आता इथे दुसरी एक गोष्ट म्हणजे की मधुभाऊंच्या पाठीमागे अर्जुनसुद्धा असतो. आता मधुभाऊंच्या पाठीमागे अर्जुन असल्याकारणाने आता इथे तिला तिच्या चेहऱ्यावरती एक वेगळी चमक आलेली असते आणि तिच्या चेहऱ्यावरती एक वेगळी चमक आल्याच्यानंतर अर्जुन हळूहळू पुढे पुढे येत असतो आणि तेव्हा मात्र इथे सायली म्हणजे मधुभाऊंची जी काही शपथ आहे ती शपथ आठवते आणि ती पटकन दरवाजाच्या मागे किंवा एका आडोशाला जाऊन इथे ती थांबण्याचं काम करत असते, जेणेकरून अर्जुन समोर मी यायला नको आणि पुन्हा आणखी मधुभाऊंची जी काही शपथ आहे ती मात्र इथे आता मोडायला वगैरे नको असं इथे तिचं म्हणणं असतं. आणि प्रेक्षकांनो ती ह्या सर्व काही गोष्टी ज्या आहेत ती या पद्धतीने करत असते आणि तिने ह्या सर्व काही गोष्टी या पद्धतीने केल्याच्यानंतर आता इथे सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी असते आणि ती म्हणजेच की आता जे काही मधुभाऊ आहेत, मधुभाऊ तिथे येतात आणि तिथे आल्याच्यानंतर मात्र इथे आता ते सायलीशी बोलत असतात आणि तेव्हा अर्जुन जो आहे तो अर्जुन म्हणत असतो की मधुभाऊ मला तुमच्याशी बोलायचं आहे, तुम्ही माझ्याकडून एकतर केस काढून खूपच मोठी चूक केलेली आहे आणि त्यासोबतच इथे तुम्ही माझ्याकडून ही जी काही केस काढून घेतलेली आहे ते सुद्धा खूप चुकीचं आहे. आज जर माझ्याकडे ही केस असती तर मग मात्र वेगळंच काहीतरी वातावरण असतं असं इथे अर्जुन जो आहे तो इथे बोलत असतो. पण आता अर्जुनने ह्या सर्व गोष्टी बोललेल्या असतात, पण इथे मधुभाऊंना त्याच्याशी काही घेणं देणं नसतं. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला मात्र जी काही प्रिया आहे प्रिया घरी गेलेली असते. घरी गेल्याच्यानंतर आता जी काही अस्मिता आणि त्यासोबत इतर लोकं तिला म्हणत असतात की काय गं तुला अर्जुनने इथे सोबत आणलं नाही का? तेव्हा आता इथे कल्पना आणि जी काही प्रतिमा आहे त्या बोलत असतात की तो कशा पद्धतीने तिला घरी घेऊन येईल, इथून जातानाच त्याच्यासोबत तिला तो घेऊन गेला नव्हता तर घरी कसा घे घेऊन येईल असे इथे ते बोलत असतात. आणि ह्या गोष्टी आता इथे बोलल्याच्यानंतर प्रिया जी आहे ती नाटकीपणाने ते बोलत असते की अगं पूर्णाई असू दे ना, नाही नेऊ दे त्याने मला सोबत, पण मला एक गोष्ट सांग ना, मला आता अर्जुनच्या आवडीचं काहीतरी बनवायचं आहे किंवा अर्जुनच्या ज्या काही आवडीनिवडी आहेत त्या मला इथे जाणून घ्यायच्या आहेत. म्हणजे आता अर्जुन आणि मी लहानपणापासून आम्ही एकमेकांचे एवढे घट्ट मित्र आहोत, एवढं सर्व काही आहे, पण मला एक गोष्ट इथे जाणून घ्यायची आहे आणि ती म्हणजेच की इथे आता अर्जुनला काय आवडतं काय आवडत नाही ह्या गोष्टी मला इथे जाणून घ्यायच्या आहेत असं इथे तिचं बोलणं असतं. आणि आता ती ह्या सर्व काही गोष्टी या पद्धतीने बोलल्याच्यानंतर मात्र जो काही अर्जुन आहे त्याच्या आवडीनिवडी ह्या आता कल्पनाकडून तिला पाहायला ऐकायला मिळणार असतात. आणि तेव्हा आता इथे कल्पना म्हणत असते की काळजी करू नकोस, मी तुला सर्व काही गोष्टी इथे सांगेल, अर्जुनला काय आवडतं काय नाही आवडत ह्या सर्व गोष्टी मी इथे तुला व्यवस्थित पद्धतीने सांगेल असं इथे ती बोलत असते. आणि तिने ह्या सर्व काही गोष्टी इथे बोलल्याच्यानंतर मात्र आता जी काही प्रिया आहे ती मात्र इथे खूप खुश होते. तिला असं वाटत असतं की आता जो काही अर्जुन आहे अर्जुन मात्र आता इथे माझ्यावर खुश होईल आणि त्यासोबतच आता जी काही कल्पना मामी आहे ती मला ह्या सर्व काही गोष्टी इथे सांगेल आणि त्यामुळे इथे खरंच सर्व काही व्यवस्थित होईल असे इथे तिला वाटत असतं. पण आता प्रेक्षकांनो ह्या जरी गोष्टी या पद्धतीने खऱ्या असल्या तरीसुद्धा आणखी एक महत्त्वाची आणि तीच तीच म्हणजे की अशी इंटरेस्टिंग अशी गोष्ट असते आणि ती म्हणजेच की आता अर्जुनच्या आवडीनिवडी म्हणजे त्याला खीर प्रचंड आवडते आणि सायली ते इथे अर्जुनसाठी इथे खूप छान छान अशी खीर इथे ती बनवायची आणि त्यासोबतच अर्जुन आता साई जी काही सायली आहे ती इथे अर्जुनकरिता अशी छान अशी खीर बनवायची आणि त्यासोबतच इथे आता एवढी सुंदर अशी खीर बनवल्याच्यानंतर ती खरंच खूप खुशसुद्धा तो खुशसुद्धा व्हायचा. इकडे दुसऱ्या बाजूला मात्र जो काही अर्जुन आहे अर्जुनने मात्र आता इथे
ना प्रोजेक्ट
तिला पाहिजे होता
तुला पण बनवायला सांगितलंय
का
टीचरने सांगितलं
कोण एकटीला का कोणात
इकडे.
कुठला
आपण इथं पण करू शकतो, बाहेर पण करू शकतो.
स्कूलमध्ये करा. आणि त्याचसोबत सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रेक्षकांनो की आता इकडे अर्जुन मधुभाऊंनी इथे अर्जुनला प्रश्न विचारलेला असतो की तू इथे काय करतोयस, तुझी हिंमत कशी झाली इथे येण्याची वगैरे. आणि तेव्हा आता अर्जुन सायलीकडे पाहून खूप हसत असतो, त्याला खरंच खूप आनंद झालेला असतो. तेव्हा आता सायली अर्जुन म्हणत असतो की दुनियातली अशी कुठलीच ताकद नाही की ती मला आणि सायलीला मिसेस सायलीला इथे वेगळं करू शकेल वगैरे असं इथे तो बोलत असतो. आणि तेव्हा आता इथे ह्या सर्व काही गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर आता
ते काढायचं अजून.
नीलकटर आणि ह्या सर्व काही गोष्टी आता इथे तो बोलल्याच्या नंतर मात्र गेट बंद कर, गेट बंद कर दादा. इथे ह्या सर्व काही गोष्टी आता इथे तो बोलल्याच्या नंतर मात्र प्रेक्षकांनो आता इथे आम्हाला जगातली अशी कुठलीच ताकद नाही की ती इथे वेगळं करू शकते वगैरे ह्या सर्व गोष्टी आता इथे तो बोलताना सुद्धा प्रेक्षकांनो आपल्याला इथे पाहायला दिसत आहे. तर आता इकडे मात्र प्रिया जी आहे ती किचनमध्ये खीर बनवत असते आणि अर्जुन जो आहे तो तिथून निघून जातो. तेव्हा इकडे सायलीकडे सुद्धा खीर बनवलेली असते आणि तेव्हा मात्र इथे सायली आज खूप खुश असते आणि त्या आनंदामध्ये इथे आता खीर बनवलेली असते. आणि तेव्हा इथे कुसुमताई तिला खा म्हणून आग्रह करत असते, पण ती बोलत असते की नाही, मी फक्त आज आणि फक्त आणि फक्त इथे खीरच खाणार आहे असं इथे ती बोलत असते. आणि तेव्हा इकडे दुसऱ्या बाजूला प्रियाने सुद्धा आता इकडे खीर बनवलेली असते. तर आता प्रेक्षकांनो इथे आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग जर तुम्हाला जाणून घ्यायचा असेल, पाहायचा असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण उद्याच्या भागामध्ये तर आपण असं पाहणार आहोत की आता इथे जी काही आपली इथे आता सायली आहे, सायली अर्जुन गेल्याच्या नंतर इथे मधुभाऊंना समजावण्याचं काम करत असते, कुसुमसुद्धा इथे समजावण्याचं खूप काम करत असते, पण मधुभाऊ मात्र कोणाचीच ऐकत नसतात. आणि त्यासोबतच आता इथे सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी असते आणि ती म्हणजेच की मधुभाऊ आजारी पडलेले असतात. आता मधुभाऊ आजारी पडून सुद्धा इथे कोणाचंच ते ऐकून घेत नसतात आणि कोणाचंच ऐकून न घेतल्यामुळे इथे ते विचार करत असतात की हा सर्व काही काय प्रकार आहे. आणि त्यासोबतच आता मला एक गोष्ट इथे करायची आहे आणि आणि ती नवीन गोष्ट म्हणजे मधुभाऊ इथे आजारी असल्याकारणाने ते दवाखान्यातसुद्धा जायला नको बोलत असतात.
नवीन स्टँड आहे.
आणि तेव्हा आता सायली खूप जास्त टेन्शनमध्ये असते, परेशान असते. तेव्हा मात्र अर्जुन जो आहे तो इथे त्यांच्या चाळीमध्ये इथे फ्री मेडिकल चेकअपचं कॅम्प जे आहे ते इकडे ऑर्गनाईज करतो आणि इथे तो सूचना देत असतो की चला चला फ्री चेकअप करून घ्या, फ्री चेक चेकअप करून घ्या. आणि तेव्हा आता इथे तिथेच घराच्या बाजूलाच हे कॅम्प असल्यामुळे आता इथे मधुभाऊ जाऊन चेकअप करून घेत असतात. तेव्हा सायली मात्र अर्जुनकडे पाहून खूप खुश झालेली असते आणि सायली ते खुश झाल्याच्या नंतर अर्जुन म्हणत असतो की तुमच्या ह्या चेहऱ्यावरचा आनंद आणि हे हसू पाहण्यासाठी इथे मी काहीही करू शकतो असं सुद्धा आता इथे तो बोलत असतो. तर आता प्रेक्षकांनो अशाच नवनवीन आणि सोबतच डेली मालिकांचे अपडेट्स आणि रिव्ह्यू जर तुम्हाला जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील तर तुम्ही आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूयात अशाच एका छान आणि इंटरेस्टिंग अशा एपिसोडसोबत, अपडेटसोबत. तोपर्यंत तुम्ही पाहत राहा ठरलं तर मग. तर भेटूयात पुढील भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.